असं म्हणतात की एक फोटो हजार शब्दांबरोबर असतो, पण कधीकधी एका साध्या दिसणाऱ्या फोटोमध्ये संपूर्ण जगाची गोष्ट लपलेली असते. आज आपण अशाच एका फोटोमागची दुनिया उलगडणार आहोत. तर हा आहे तो फोटो. बघा, पहिल्या नजरेत कदाचित खूप साधं वाटेल, हो ना? पण थांबा, जसं जसं आपण याच्या आत डोकावून बघू तसतसं आपल्याला कळेल की यात कितीतरी अनपेक्षित गोष्टी दडलेल्या आहेत. चला, सगळ्यात आधी बघूया या फोटोच्या अगदी केंद्रस्थानी काय आहे. इथे आपल्याला दिसतोय दोन पिढ्यांमधला एक खूप सुंदर भावनिक असा संवाद, एक सांस्कृतिक धागा, आणि तो धागा आहे एका विधीचा जो या दोघांना जोडतोय. आणि हा विधी म्हणजे पूजा. पूजा म्हणजे काय, तर आपल्या श्रद्धेची, आपल्या उपासनेची एक कृती. यात आपण देवाला काहीतरी अर्पण करतो, आपला आदर व्यक्त करतो. खरं तर हाच या संपूर्ण फोटोचा सांस्कृतिक पाया आहे. आणि मला वाटतं या फोटोचं सगळं सार ना इथेच आहे. जरा नीट बघा. एका बाजूला आहेत पूजेचं साहित्य मांडणारे ते अनुभवी हात आणि दुसऱ्या बाजूला श्रद्धेने जोडलेले ते छोटे निरागस हात. हा फक्त एक विधी नाहीये, हे आहे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारे ज्ञान, जाणारे संस्कार. हा एक प्रवाह आहे. ठीक आहे, आता जरा अजून खोलात जाऊया. या फोटोमध्ये काही असे इंटरेस्टिंग डिटेल्स आहेत जे याला एक पूर्णपणे वेगळाच अर्थ देतात. हे डिटेल्स म्हणजे जणू काही भूतकाळ आणि वर्तमान यांच्यातला एक संवादच आहे. मग प्रश्न हा पडतो की हे जे विरोधाभास आपल्याला दिसतायत ते नक्की काय सांगू पाहतायत? कोणती गोष्ट आहे यामागे? चला शोधून काढूया. सगळ्यात पहिला आणि अगदी सहज दिसणारा फरक आहे तो त्यांच्या कपड्यांमध्ये. एका बाजूला आहे पारंपरिक सुंदर नक्षीकाम असलेली साडी, आपला सांस्कृतिक वारसा, आणि दुसऱ्या बाजूला त्या मुलाने घातला एक मॉडर्न प्लेड शर्ट आणि जीन्स, जे आजच्या ग्लोबल फॅशनचा एक भाग आहेत. आणि हा फरक इथेच थांबत नाही, तो अजूनच इंटरेस्टिंग होतो. बघा, एकीकडे हजारो वर्षांपासून चालत आलेला विधी सुरू आहे आणि त्याचवेळी त्या मुलाच्या गळ्यात काय आहे, तर बॅटमॅनचे हेडफोन्स, म्हणजे एकदम मॉडर्न पॉप कल्चरचं प्रतीक. परंपरा आणि पॉप कल्चर यांची ही काय भारी अनपेक्षित भेट आहे, नाही का? अगदी आजूबाजूच्या वस्तूंकडे पाहिलं तरी हीच गोष्ट दिसते. तिथे पूजेसाठी आणलेला फुलांचा हार आहे, पण त्याच्या बाजूलाच एक प्लॅस्टिकची पाण्याची बाटली पण आहे. एक आधुनिक चेक्सची बॅग पण दिसते. म्हणजे बघा, पवित्र आणि रोजच्या वापरातलं, जुनं आणि नवीन सगळं कसं एकत्र आलंय. बरं, आता या दोघांपासून थोडं मागे येऊया आणि त्यांच्या आजूबाजूला म्हणजे या फोटोच्या बॅकग्राऊंडमध्ये काय आहे ते बघूया, कारण खरी गोष्ट तर तिथेही लपलेली आहे. म्हणजे हा जो एक वैयक्तिक कौटुंबिक क्षण आहे त्याच्या पलीकडे खूप मोठं चित्र आहे.
काय आहे ते? या फोटोची पार्श्वभूमी आपल्याला नक्की काय सांगतीये? जर आपण थोडं लक्ष देऊन पाहिलं ना, तर दूर क्षितिजावर आपल्याला पवनचक्की दिसतील. विचार करा, एका पारंपरिक शेतजमिनीच्या बॅकग्राऊंडवर हे मोठमोठे टॉवर्स, हे कशाचं प्रतीक आहे? तर ग्रामीण भागात होणाऱ्या बदलाचं. इथे पारंपरिक शेती आणि अक्षय ऊर्जेचं भविष्य दोन्ही एकत्र येतंय. तर मग आतापर्यंत आपण जे काही पाहिलं, ते कपडे, ते हेडफोन्स, त्या पवनचक्की, हे सगळं एकत्र केल्यावर आपल्याला काय दिसतं? ही गोष्ट संघर्षाची नाहीये. ही गोष्ट आहे समन्वयाची, जिथे जुना आणि नवीन एकमेकांशी भांडत नाहीयेत, तर एकमेकांमध्ये अगदी सहज मिसळून जात आहेत. या एका फोटोत आपल्याला एकत्र नांदण्याचे म्हणजे सहअस्तित्वाचे कितीतरी लेव्हल्स दिसतात. पहिलं म्हणजे दोन पिढ्या एकत्र येऊन संस्कृतीची देवाणघेवाण करतायत. दुसरं, अध्यात्म आणि टेक्नॉलॉजी सोबत सोबत आहेत. आणि तिसरंच, त्याच पारंपरिक शेतजमिनीवर ऊर्जेचं नवीन भविष्य उभं राहतंय. आणि ह्या सगळ्यातून एक खूप मोठी गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे भविष्य म्हणजे जुनं किंवा नवीन यापैकी काहीतरी एक निवडणं नसतं, तर त्या दोन्हींना एकत्र विणून एक जास्त चांगलं, एक जास्त समृद्ध वर्तमान तयार करणं असतं. आता आता या फोटोकडे पुन्हा एकदा बघा. मला खात्री आहे, आता हे फक्त एक साधं चित्र नाही वाटणार. आता यात पिढ्या दिसतील, संस्कृती दिसेल आणि बदलाची एक पूर्ण गोष्ट दिसेल. आणि जाता जाता एक प्रश्न. हा फोटो पाहिल्यावर मनात काय येतं? हा दोन वेगवेगळ्या गोष्टींमधला संघर्ष आहे की अनेक गोष्टी एकत्र येऊन तयार झालेला एक सुंदर सुसंवाद आहे? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.